नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे जिल्हा संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचा वर्षपूर्ती सोहळा झाला संपन्न. धुळे जिल्हा संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचा आज धुळे मनपात वर्षपूर्ती सोहळा संपन्न झाला. यावेळी वर्षभरात सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्न संघटनेच्या वतीने मार्गी लावण्यात आलेले असून कर्मचाऱ्यांना त्यांच्या उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण संघटनेच्या वतीने वर्षभरात सोडविण्यात संघटनेला यश आलेले आहे. त्याचप्रमाणे यापेक्षा जोमाने सफाई कामगारांसाठी काम करून त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न संघटनेच्या वतीने करण्याचे आश्वासन अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी आजच्या या बैठकीत दिले. दरम्यान यावेळी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे अध्यक्ष मुनाफ शेख कादर, उपाध्यक्ष बाबूराव खरात, कार्याध्यक्ष कुणाल बोरसे, सचिव सुनील चित्ते, खजिनदार सलीम बेग, दिलीप माळी, दीपक शिरसाट, चेतन सोनकांबळे, उत्तम साळवे, मिलिंद शिरसाट, महेंद्र पानपटेल यांच्यासह सभासद उपस्थित होते.
संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचा वर्धापन दिवस या निमित्ताने साजरा करण्यात येत आहे. तर संघटनेने वर्षभरामध्ये जे केलेले काम आहेत या कामांचा लेखाजोखा जे आपले संघटनेचे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत किंवा सभासद आहेत यांच्यासमोर मांडण्यात आला. तर संघटनेने जो सफाई कामगारांचा चोवीस दोन दोन हजार तेवीसचा जो आदेश होता त्या आदेशावर औरंगाबाद खंडपीठाने जी स्थगिती आणली होती ती त्या स्थगिती उठवण्या संदर्भात संघटनेने वर्षभर त्याचा पाठपुरावा केला. तिथं वकील लावला, वकिलाला एक लाख रुपये दिले. देऊन त्यानंतर आपल्या संघटनेच्या पाठपुराव्याला एक यश आलं आणि चोवीस सहा दोन हजार चोवीसमध्ये हायकोर्टाने त्यावरती स्थगिती उठवली आणि आपल्या सफाई कामगारांच्या वारसांचे जे प्रलंबित प्रकरणं होते त्या प्रकरणांना न्याय मिळाला आणि ते प्रकरणं सुरू झाले. त्यानंतर संघटनेने घसा बँकला एक पत्र दिलं. अडीच ते तीन वर्षापासून घसा बँकेत राजीनामा मंजूर करणे, शेअर्स वर्गणी, मंगल ठेव कायम ठेवची रक्कम कर्मचाऱ्यांना न मिळणे, ज्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती झालेली आहे त्या कर्मचाऱ्यांचा पैसा त्या ठिकाणी अटकलेला होता. त्या संदर्भात संघटनेने एक पत्र दिलं जसं बँक प्रशासनाला की बाबा कर्म सफाई कामगारांचे जे रकमा तुमच्याकडे घेणं बाकी आहे, ज्या का काम कर्मचाऱ्यांचं कर्ज नील झालेलं आहे तर त्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या रकमा वापस करा, त्यांचे राजीनामे मंजूर करा, या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे. सफाई कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी आमची संघटना उभी असल्यामुळे आणि हा वर्धापन दिवस त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी आमच्या संघटनेमार्फत हा वर्धापन दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तरीच या ठिकाणी बरेच कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावलेली आहे.